हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिळ्या भातापासून एक प्रकार. मध्यंतरी एक मी शॉर्ट टाकला होता आणि त्या शॉर्ट पण मला कमेंट आल्या होत्या की ह्याची रेसिपी तुम्ही दाखवा, तर तोच आपण आज भाताचा प्रकार बनवणार आहोत जो चवीला अतिशय सुंदर लागतो. शिळा भात खायला कोणालाच आवडत नाही, मला इथं बिलकुल आवडत नाही खायला. आज आपण शिळा भातापासून जो प्रकार बनवणार आहोत हा जर का तुमच्या घरच्यांनी खाल्ला तर त्यांची डिमांड असेल की शिळा भात कधी राहतोय. रेसिपी जी आहे ही एकदम फटाफट बनते. चला तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे सर्वात आधी आपण अंड्याचं ऑमलेट करून घेणार आहोत आणि ते प्लेन अंड्याचं ऑमलेट करायचंय. त्याच्यासाठी मी 2 अंडी घेतलेली आहेत. आता जे व्हेजिटेरियन असतील त्यांनी इथे व्हिडिओ बंद करू नका, तुम्ही अंड्याच्या ऐवजी ह्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालू शकता, जसं की फ्लॉवर असेल किंवा मशरूम्स असतील, घरात पनीर उरलं असेल तर पनीर तुम्ही वापरू शकता. हा बेसिकली पदार्थ जो बनवणार आहोत आपण ह्याच्यामध्ये सगळं जे उरलं सुरलं घरात असतं ह्याच्यापासून बनवणार आहोत आणि तरी तो टेस्टी बनणार आहे. आता अंड्यामध्ये मी मीठ घालणार आहे चवीनुसार, पेपर घालायचे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी अंड घालणार आहे. अंडा आपल्याला छान पसरवून असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूया अंड शिजलंय की नाही. त्यात अंड उलट करूया. आता मी अंड जे आहे हे काढून घेणार आहे. पॅन मध्ये मी थोडं अजून तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता चिरलेला लसूण आणि आलं घालणार आहे. हे बेसिकली आपल्या घरात जे काही असतं फटाफट बनतं अशा पद्धतीने बनवायचं. माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट अवेलेबल नव्हती म्हणून मी लसणाच्या पाकळ्या आणि आलं चिरून घेतलेलं. तुमच्याकडे जर का आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही ती आलं लसणाची पेस्ट वापरा. आपल्याला इथे कुठेही लसूण वगैरे असा व्यवस्थित असा काही शिजवून वगैरे घ्यायचा नाहीये. थोडा परतला, लसणीचा छान असा वास यायला लागला, सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये मी घालणार आहे गाजर. गाजर पण आपल्याला फटाफट असं सौते करून घ्यायचं आहे, शिजवायचं नाहीये फार. त्या भाजीचा क्रंच आपल्याला राहायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या भाज्या वापरणार आहात, बऱ्याचदा फ्रीजमध्ये अशाच भाज्या पडलेल्या असतात, तर त्यावेळी त्याच्यातल्या ज्या काही भाज्या आपल्याकडे अवेलेबल असतील त्या आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. आता माझ्या इकडे गाजर होतं आणि शिमला मिरची आहे, तर मी ती गाजर आणि शिमला मिरची वापरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. कांदाही थोडा परतून घेणार आहे, पण शिजवणार नाहीये. त्याच्यानंतर मी हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि शिमला मिरची घालणार आहे.
त्याच्यानंतर टोमॅटो घालायचंय. टोमॅटो पण बिलकुल शिजवायचं नाही, थोडंसं परतून घ्यायचं. आणि हे परतताना सगळं हाय हीटवर परतायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी मसाले घालणार आहे. हळद आहे, तर धणेपूड, जिरेपूड, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा मसाला. भाज्यांपुरतं मीठ घालायचंय. त्याच्यानंतर मी इथे उरलेला भात घेतलेला आहे. ह्या भातामध्ये तुम्ही जर का मीठ घालत असाल तर वरून मीठ घालू नका. मी इथे भातात मीठ घालत नाही, त्याच्यामुळे मी वरनं मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हा भात घालायचा आहे. मी इथे अंडा मगाशी आपण जे शिजवलं होतं ह्याचे तुकडे करणार आहे आणि आपण हे ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
इथे मी राईसमध्ये अंडा घातलेला आहे आणि थोडं मिक्स करून घेतलेलं आहे. व्हिडिओ पॉज झाल्यामुळे मी तुम्हाला याच्यामध्ये अंड टाकताना दाखवू शकले नाही आहे.
अंड घातल्यानंतर आपल्याला हे जे भात जो आहे हा ह्याच्यामध्ये टॉस करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये वापरताना आपल्याला शिळाच भात वापरायचा आहे, कारण की शिळा भात जो असतो हा सुट्टा असतो, त्याच्यामुळे हा ह्याच्यामध्ये ह्या डिशला हा भात जो आहे हा टेस्टी लागतो. ही रेसिपी जी आहे ही माझ्या मुलाला टिफिन मध्येही देते, कारण की सकाळच्या वेळामध्येही पटापट बनते. भात जो आहे हा रात्रीच झोपताना बनवून ठेवायचा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही फटाफट हे टॉस करून त्यांना देऊ शकता. अंड जे आहे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. मी ह्या प्रकाराने त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आपल्या ह्याच्यावर वरून जो आहे हा तुमच्याकडे कुठलाही चिकन मसाला असेल तर तुम्ही तो वापरा. व्हेज खाणारे जे असतील त्यांनी ह्याच्यामध्ये आयदर पुलाव मसाला, बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला घाला. आणि हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर खूप जे आहे हे त्याच्यामध्ये परतत बसायचं नाही, त्या मसाल्यांची छान अशी त्याला टेस्ट जी आहे ही फ्रेश लागली पाहिजे आणि लगेच सर्व करायचं आहे. आपला मस्त असा आता शिळ्या भातापासून बनलेला anda rice तयार झालेला आहे. आता हे मस्त असं मी पटकन सर्व करते. आता आपला झणझणीत असा शिळ्या भातापासून बनवलेला anda rice तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.